प्रश्न काय आहे ते अगोदर आपण बघून घेऊयात. पुढील कृती पूर्ण एकसामायिक समीकरणे सोडवा. हम्म तर आता बघा त्याच्यामध्ये त्यांनी दोन समीकरण दिलेले आहे. पहिले समीकरण कोणतं आहे आपण बघून घेऊयात. पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ समीकरण एक, आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे समीकरण नंबर दोन. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आता या ठिकाणी जर तुम्ही वायचा सहगुणक बघितला तर या ठिकाणी तीन आहे आणि या ठिकाणी वजा तीन आहे. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, यांची जर बेरीज केली तर आपल्याला काय करू शकतो, हे दोन्ही जे वायचे सहगुणक आहेत किंवा आपण वाय इझिली काय करू शकतो, घालवू शकतो, त्याचे निरसन करू शकतो. म्हणजेच आपण इथं काय लिहिणार आहोत पुढे, समीकरण एक व समीकरण दोन यांची आपण बेरीज करूया. बेरीज करूया म्हणजेच आपली नेक्स्ट स्टेप काय येईल बघा, तर पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ अधिक करायचे आपल्याला, ठीक आहे, बेरीज करायची. बेरीज केली तरच अधिक तीन वाय वजा तीन वाय कॅन्सल होतील, अधिक दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता यांची आपण काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. म्हणजे त्या बॉक्समध्ये उत्तर काय येईल बघा, तर पाच एक्स अधिक दोन वाय किती आले, तर ते आले सात एक्स. ओके, आणि अधिक तीन वाय वजा तीन वाय किती आहेत, शून्य. मग त्याच्यामुळे शून्य इथं नाही लिहिलं तरी सुद्धा चालेल. आणि नऊ अधिक बारा, बारा अधिक नऊ किती होतात, तर ते होतात एकवीस. ठीक आहे, म्हणजे सात एक्स बरोबर किती आले, तर एकवीस हे आलेलं आहे. म्हणजेच एक्स बरोबर किंमत किती येणार, तर एकवीस जे या साईडला आहे ते आपण अंशस्थानी आहे तसेच लिहिणार, आणि एक्स ला सात गुणिले आहेत पलीकडे गेले तर ते भागिले होणार, म्हणजे इथे किती येणार तर ते सात येतील, बरोबर. म्हणजेच एक्स बरोबर एकवीस भागिले सात आले, म्हणजेच एक्स ची किंमत किती आली तर सात एक सात, सात त्रिक एकवीस, म्हणजेच एक्स ची किंमत या ठिकाणी आपल्याला तीन मिळालेली आहे, बरोबर. आता एक्स बरोबर तीन ही किंमत आपण काय करूया, समीकरण एक मध्ये ठेवूया. आता समीकरण एक कोणतं आहे बघा, ते हे आहे, ठीक आहे, पाच एक्स अधिक तीन बरोबर नऊ. आता याच्यामध्ये आपण काय करूया, समीकरण एक मध्ये एक्स बरोबर तीन ही किंमत आपल्याला ठेवायची आहे. ठीक आहे, आता हे काय समीकरण एक आहे, म्हणजेच पाच एक्स आहे तर एक्स एक ठिकाणी आपल्याला तीन लिहायचे आहे, म्हणजे सगळ्याला पाच एक्स अधिक तीन बरोबर नऊ. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, आपला आपण आता एक्स ची किंमत काढली, आता आपण वाय ची किंमत काढूया. तर त्याच्यामुळे समीकरण जे आहे ते तीन वाय बरोबर होईल, म्हणजे तीन वाय बरोबर. आता हे जे नऊ आहे ते आपण आहे तसेच ठेवूया, आणि आता पाच पाच त्रिक पंधरा झाले. ठीक आहे, मग आता हे अधिक आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की ते काय होणार, वजा चिन्ह होणार, अधिकचं वजा होणार, म्हणजे तिथे किती आले, पाच त्रिक पंधरा आले, बरोबर. आता आता या ठिकाणी बघा तीन वाय बरोबर अधिक नऊ वजा पंधरा, मोठ्या संख्येला चिन्ह वजा आहे, त्याच्यामुळे उत्तरामध्ये सुद्धा वजा चिन्ह येणार आहे, फक्त लक्षात ठेवायचं. आता पंधरा पंधरा मधून नऊ गेले किती राहिले, तर ते राहिले सहा, पण उत्तर मात्र काय येणार आहे, वजा सहा येणार आहे, कारण का मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तराला सुद्धा वजा चिन्हच येणार आहे, हे लक्षात ठेवायचं. आता वाय बरोबर किती, आता वाय बरोबर आपण काय करणार, हे जे वजा सहा आहे ते आपण आहे तसेच ठेवूया अंशस्थानी, आणि तीन ला वाय गुणिले असल्यामुळे वाय या ठिकाणी काय छेदस्थानी येईल. ठीक आहे, आता तीन दोन्ही सहा, म्हणजे उत्तर आपलं किती येईल, इथं वजा दोन येणार आहे, कारण का या ठिकाणी बघू शकतो तुम्ही वजा चिन्ह आहे, त्याच्यामुळे उत्तरामध्ये सुद्धा वजा चिन्हच येणार आहे. आता.